नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Poonam's Life Science Academy for the happy learning. आज आपण एका अत्याधुनिक विषयाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे artificial intelligence in biology. आपल्या आयुष्यात ए आयचा प्रवेश होत असताना आजचा विषय तुम्हाला कसा बदल घडवून आणतोय हे सविस्तर सांगणार आहे. चला तर सुरू करूयात. तर पहिल्यांदा जाणून घेऊया AI म्हणजे काय. AI किंवा artificial intelligence म्हणजे मानवनिर्मित बुद्धिमत्ता. ही ती सिस्टीम आहे जी डाटापासून शिकते आणि निर्णय घेते, जणू काही ती स्वतःचीच बुद्धिमत्ता आहे. आपण या ठिकाणी ए आयचे दोन प्रकार समजावून घेणार आहोत. पहिला प्रकार आहे नॅरो AI. यामध्ये विशिष्ट कार्यासाठी तयार केलेली ही सिस्टीम आहे. उदाहरणार्थ व्हॉइस रेकॉर्डिंग तसेच इमेज ॲनालिसिस असेल, यासाठी याचा वापर केला जातो. दुसरे आहे जनरल AI, जो माणसासारखा सर्वांगीण विचार करू शकतो. सध्या लाईफ सायन्समध्ये नॅरो AI या सिस्टीमचाच प्रामुख्याने वापर होत आहे, जे विशिष्ट सायंटिफिक समस्यांचे समाधान करण्यात मदत करत आहे. ए आयचा पहिला मोठा उपयोग म्हणजे जिनोमिक आणि D N A ॲनालिसिसमध्ये आहे. डी एन ए सिक्वेन्सेसमधील पॅटर्न ओळखण्यासाठी AI अल्गोरिदमचा वापर केला जातो. त्यामुळे gene mutation and their detection, gene expression analysis आणि personalized medicine यासाठी महत्त्वाची इन्साइट्स मिळतात. उदाहरणार्थ क्रिस्पर डिझाईनसाठी पॅटर्न रिकग्निशन अत्यंत प्रभावी आहे. दुसरं महत्त्वाचं क्षेत्र म्हणजे drug discovery. ए आयच्या मदतीने औषध विकसित करण्याची प्रक्रिया ही जलद आणि कमी खर्चिक होते. ड्रम रंगाने प्रोटीन लिगॅमेंट इंटरॅक्शन प्रेडिक्ट करणे तसेच क्लिनिकल ट्रायल डाटा अनालाइज करणे या सर्वांमध्ये ए आयचा खूप मोठा हातभार आहे. डीप माइंडचं Alpha fold हे उदाहरण घेता, ज्याने प्रोटीन फोल्डिंगचे रहस्य सोडवून मोलेक्युलर बायोलॉजीमध्ये क्रांती घडवली. तिसरं क्षेत्र आहे medical imaging आणि diagnostic. X ray, M R I, C T scan यामध्ये AI अल्गोरिदमचे वापरले जाणे म्हणजेच आजारांची सुरुवातीलाच ओळख करून घेण्यासारखे आहे, जसे की कॅन्सर डिटेक्शन. यामुळे डॉक्टरांना रोग निश्चित करण्यास मदत होते आणि उपचार अधिक योग्य रीतीने राबवता येतात.
आता प्रत्यक्ष जगातील काही उदाहरणे पाहूयात. यामध्ये पहिली केस स्टडी आहे ती म्हणजे Alpha fold म्हणजेच डीप माइंड. ए आयच्या मदतीने प्रोटीन फोल्डिंगचे गणितीय मॉडेल तयार करून काही डिकेड्स चाललेल्या समस्या सोडवण्यास मदत झाली. केस स्टडी सेकंडमध्ये I B M Watson for the oncology. यामध्ये कॅन्सर रोग्यांसाठी AI आधारित ट्रीटमेंट सजेशन्स देऊन उपचार प्रक्रिया सुधारली. केस स्टडी थर्डमध्ये आपण पाहणार आहोत इन्सिलिको मेडिसिन. या कंपनीने AI वापरून नवीन औषधांच्या संशोधन प्रक्रियेत गती आणली आणि एकदम नवीन कंपाऊंड शोधून काढले. ए आयचा लाईफ सायन्समध्ये प्रवेश कधीही फक्त सकारात्मकच असेल असं नाही. चला, काही फायदे आणि धोके दोन्हीही पाहूयात. सुरुवातीला त्याचे काही फायदे पाहूयात. डाटा ॲनालिसिस जलद आणि अचूक होते, त्यामुळे आपला वेळ वाचतो. मॅन्युअल प्रक्रियेपेक्षा कमी खर्चिक आणि कमी कष्टप्रद आहे. कॉम्प्लेक्स डाटामध्ये पॅटर्न सहज समजतात, त्यामुळे माहितीची अचूकता वाढते. हे तर झाले काही फायदे, परंतु याचबरोबर काही धोके देखील आहेत. जसे की जर विश्लेषणात चुकीचा डेटा असेल तर चुकीचे निर्णय होऊ शकतात, त्यामुळे डेटा बायसचा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. ए आयमुळे माणसांच्या ठिकाणी मशीन वापरला जाण्याची शक्यता वाढली आहे आणि त्यामुळे नोकऱ्यांवर परिणाम होणार आहे. मोठ्या प्रमाणावर डाटाचा संकलन आणि त्यावरील नियंत्रण आवश्यक आहे, त्यामुळे प्रायव्हसीचा प्रश्न उद्भवू शकतो. अनेक A I models black box सारखे असतात, ज्यामुळे त्यांचे रिझनिंग समजणं जरा कठीण जाते. त्यामुळे या ठिकाणी एक्सप्लेनेशनचा अभाव आढळू शकतो. भविष्यात AI आणि बायोलॉजी यांचं संगम आणखी मोठ्या प्रमाणात होईल. क्रिस्पर आणि AI यामध्ये जीन एडिटिंगमध्ये सुधारणा झाली. ए आयच्या मदतीने प्रत्येक रुग्णासाठी स्वतंत्र उपचार योजना तयार करता येते, त्यामुळे personalized medicine या फील्डमध्ये देखील खूप मोठा बदल होणार आहे. सजीव अवयव तयार करण्यामध्ये ए आयचा खूप मोठा वाटा आहे, त्यामुळे थ्री डी बायोप्रिंटिंग आणि सिंथेटिक बायोलॉजी या क्षेत्रातही अनेक बदल होणार आहेत. थ्री डी बायोप्रिंटिंगवर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्यावा. या सर्व गोष्टीमुळे आपल्या आरोग्यसेवा क्षेत्रात खूप मोठी क्रांती येईल आणि संशोधनाला नवीन उड्डाण मिळेल. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की AI कसं बदलतंय Life Sciences, जसं की genetics, drug discovery, medical imaging आणि पर्सनलाइज ट्रीटमेंटमधून ते सुधारणा करत आहे. बायोलॉजीमध्ये ए आयचा प्रवेश एक नवे युग उघडत आहे. आपल्यासाठी म्हणजे विद्यार्थी, शिक्षक आणि संशोधकांना या क्षेत्रात खूप संधी उपलब्ध होणार आहे.
जर तुम्हाला ही माहिती आवडली आणि तुमच्या समजुतीत जर भर घातली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Poonam's Life Science Academy ला. तसेच कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणतं AI ॲप्लिकेशन सर्वात अधिक रोचक वाटतंय. आजच्या व्हिडिओचा हा धमाकेदार भाग संपला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत bioinformatics, बायोलॉजी आणि कम्प्युटर यांचं मिलन. हे एक नवीन आयाम आहे, त्यामुळे याचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत सायन्सच्या जगात आयुष्यभर नवे शोध करत राहा आणि Poonam's Life Science Academy ला पुन्हा भेट द्या.